मध्य रेल्वे प्रशासनाने वर्षाच्या अखेरीस आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी टाळण्यासाठी सोलापूरसह अन्य इतर चौदा स्थानकांवर एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीवर तात्पुरती बंदी घालण्यात येते. तसेच वर्षाअखेरीच्या कालावधीत सुरळीत आणि सुरक्षित प्रवास अनुभवण्यासाठी रेल्वे प्रवासी यांनी त्यानुसार नियोजन करत नियमांचे पालन करावे, असे मध्य रेल्वे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे.
अ, नमस्कार, अ, योगेश पाटील, अ, वरिष्ठ विभागीय वाणिज्य प्रबंधक, solapur विभाग. अ, solapur विभागातील अ, प्रवासी व नागरिकांना कळवण्यात येत आहे की मध्य रेल्वेने solapur विभागातील जे महत्त्वाची स्थानके आहेत, solapur स्टेशन आहे, कलबुर्गी स्थानक आहे आणि लातूर स्थानक आहे, या तिन्ही स्थानकांवर एकोणतीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत जे प्लॅटफॉर्म तिकीट असते त्या अशा प्लॅटफॉर्म तिकीटच्या विक्रीवर निर्बंध आलेले आहेत. याचा उद्देश हा आहे की जी अनावश्यक गर्दी वर्षाअखेरीस होऊ शकते, ती ती अनावश्यक गर्दी आणि गर्दीचं नियोजन करण्यासाठी व हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनावश्यक गर्दी अ, रेल्वे प्लॅटफॉर्मवर यायला नको म्हणून हा डिसिजन घेण्यात आलेला आहे. याच्यामधनं तरी अ, काही ठिक काही अपवादात्मक परिस्थितीत अ, प्लॅटफॉर्म तिकीट दिलं जाऊ शकतं. जसं ज्येष्ठ नागरिक असतील, आजारी व्यक्ती असतील, निरक्षर व्यक्ती असतील, महिला किंवा लहान मुलं असतील, अशा अ, पॅसेंजरच्या बाबतीत त्यांच्यासोबत प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीला अ, सूट देण्यात आलेली आहे. परंतु इन जनरल बाकीच्या प्रवाशांनी प्लॅटफॉर्म ति गरजेचं असेल आणि इमर्जन्सी असेल तेव्हाच त्यांना प्लॅटफॉर्म तिकीट अ, ज्येष्ठ नागरिक, आजारी आणि लहान मुलं किंवा महिला असेल तरच दिलं जाईल. बाकीच्यांना प्लॅटफॉर्म तिकीट कुठल्या प्रकारात देण्यात येणार नाही. याचा उद्देश हाच आहे की प्लॅटफॉर्मवर अ, अनावश्यक गर्दी व्हायला नको, कारण की वर्षाअखेरीस इयर एंडिंग असल्यामुळं, सुट्ट्या असल्यामुळं अ, ह्या तिन्ही स्थानकांवर गर्दीची शक्यता आहे, त्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे.